नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आपण पोल्ट्री व्यवसाय, गाई पालन व्यवसाय आणि शेळी पालन व्यवसाय या व्यवसायाबद्दल माहिती सांगत असतो. तर आज आपण गाई पालन व्यवसाय बघण्यासाठी आलोय यांच्याकडे. यांच्याकडे जवळजवळ 200 लिटर दूध आहे आणि 20 ते 22 गाय आहेत. एवढा मोठा गोठा आहे. त्याबद्दल आपण आज मुलाखत घेणार त्यांची आणि सगळी माहिती विचारणार आहे. तर त्यांना आपण त्यांचं आधी नाव विचारू, गाव विचारू आणि कशा पद्धतीने सुरुवात केली, कशा पद्धतीने आज व्यवसाय मोठा केला, ही सगळी माहिती त्यांना विचारू. तर अगोदर तुम्ही तुमचं नाव सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक माधव आंधळे, राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. घरीच कालवडीपासून गाई बनवल्या आणि मग हळूहळू हा धंदा पुढं वाढवत गेलो.
तर आज किती गाई आहे तुमच्याकडे?
आज जवळपास 20-22 गाई आहे
आणि
आणि दूध देणाऱ्या गाई 15 आहे.
अच्छा, आणि कालोडीला वेगळं केलं आहे.
कालवडींना सेपरेट सेक्शन केलेलं आहे.
आणि त्यांचा जर विचार केला तर कोणत्या प्रकारच्या गायी आहे तुमच्याकडे?
त्याकडे होस्टेन जातीच्या गाई. ही गायींसाठी, गायींना चारा आणि खाद्य खाण्यासाठी इथे गव्हाणी सिमेंट कॉन्क्रीटचं RCC कोबा केलेला आहे आणि कोब्याला असे खाच पाडलेले आहे का जेणेकरून गाई सटकून पडू नये. ओलं झाल्यानंतर सटकून पडण्याचे चान्सेस राहतात, म्हणून त्याला थोडे असे खाच बनवलेले आहे. मग ते समोर शेड आहे, त्या शेडमध्ये जाऊन गाई साधारणतः 8 ते 10 घंटे आराम करतात. ओपन गोठ्यामध्ये असा फायदा होतो का मनुष्यबळ कमी लागतंय. मनुष्यबळ कमी म्हणजे फक्त बाहेरून आपण चारा टाकायचा आहे त्यांना कुट्टी करून आणि खाद्य टाकायचं आहे, एवढ्या दोनच गोष्टी. तसं बांधून ठेवलेल्या गायींना सोडबांध करावं लागते कायम, खाली ओलं वगैरे होते त्याच्यामुळे. साधारणतः गायींचा गोठा करताना दोन सेक्शनमध्ये केला पाहिजे असं माझं मत आहे. कारण गाभण गाई आणि कालवडी एका बाजूला ठेवता येतात आणि जो मोठा पेस जो राहणार आहे आपला त्यात दूध देणाऱ्या गायी ठेवता येतात.
चारा काय वापरता तुम्ही?
आम्ही चाऱ्यामध्ये सुपर नेपियर गिन्नी गवत आहे आणि ऊस आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात घासाचा वापर आम्ही करतोय. मेथी घास जो म्हणतो आपण तो जास्तीत जास्त दोन्ही वेळेस गायींना देतो, वापरतोय. 4 ते 5 रुपये किलोनी जेव्हा बारली भेटायची तेव्हापासून आम्ही हे बारली वापरतोय. कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम काही नाही आहे. उलट दूध देण्याचं प्रमाण वाढतंय, चारा खाण्याचं प्रमाण सुद्धा वाढतंय याच्यामुळं.
अच्छा. आणि बरेच जण जे म्हणतात की बारली वापरू नका किंवा बारली खाऊ घालू नका, त्यांच्यासाठी तुमचं काय म्हणणं जाईल?
नाही कसं आहे सर, बारलीमुळे काही प्रॉब्लेम होत नाही, गाई लागत नाही, ते अंश काही प्रॉब्लेम शारीरिक असू शकतात, पण बारलीमुळेच होत आहे असं काही नाही. ज्यांनी बारली वापरली नाही त्यांचा असा आरोप आहे का गाई लागत नाही.
हा
त्यांनी पहिल्यांदा वापरलंय का हा विचारलं पाहिजे.
हा
तर आम्ही पूर्वीपासून बारली वापरतोय, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही, काही नाही. आणि साधारणतः इतर जे खाद्य आहे, पेंड असेल, वालीस किंवा गोळी पेंड आहे, तर त्यांचा खर्च आणि याचा विचार केला तर हे खाद्य परवडतंय आणि त्या खाद्यापेक्षा याला दूध जास्त आहे.
हा अच्छा,
तर तुम्ही वापरायला काहीच अडचण नाही. त्यानंतर सकाळी 7 वाजता आम्ही गायींचं दूध काढतो आणि संध्याकाळी सुद्धा 7 वाजता, म्हणजे बरोबर 12 तासाचा गॅप यामध्ये ठेवायचा असतो. दूध समप्रमाणात निघतं, सकाळी सारखं आणि संध्याकाळी सारखं. कमी जास्त टायमिंग ठेवलं, एक वेळेला जादा दूध निघतंय, मग एक टायमाला कमी निघतंय, यातून दूध उत्पादन थोडंसं कमी होतंय.
अच्छा.
म्हणून त्याचं नियोजन हे 12 तासाचंच ठेवायचं.
ह्या गाई धंद्यावरती त्यांनी जवळजवळ 20 लाखाचा बंगला बांधलाय. हे चेष्टेचं काम नाही, कारण गाई धंदा उभा करायचा, त्याच्यावरती बंगला बांधायचा, त्याच्यानंतर डेअरी बांधायची, डेअरीची पण स्थापना करायची, एवढं सगळं इन्व्हेस्टमेंट करायचं आणि स्वतःच जीवन पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं सगळं.
तसे कोणतंही काम करताना थोडासा वेळ लागतो, एका दिवसात काय होत नाही, 10-5 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष लागतंय. आणि व्यवसाय करत असताना मन लावून केलं पाहिजे. एक दिवस म्हणजे सातत्य खूप महत्वाचं आहे या धंद्यामध्ये. सातत्य कंटिन्यू, भाव कमी झाला, गाय विकल्या, धंदा मोडला, हे चालत नाही. मग असे भरपूर लोक आहे का ते धंदा काही दिवस करतात, परवडत नाही, लगेच गाय विकतात, भाव वाढला मग गाय घेतात. असा धंदा इथं सक्सेस होत नाही आणि होणार नाही.
तेच धंदा किती उत्पन्न राहतं, काय राहतं थोडक्यात सांगा.
साधारणतः 20-22 हजार रुपये खाद्याचा खर्च होतोय, 2-3 हजार रुपये मेडिसिन होते, मग बाकी काही खर्च नाही.
तर 10 दिवसाला किती पेमेंट पडतो तुमचा जर विचार केला तर?
साधारणतः 60,000 रुपये पेमेंट होतोय आता आजच्या भावात.
अच्छा, 60,000 होतं. आणि जर समजा खाद्य इतर खर्च सोडला तर किती शिल्लक राहतात तुम्हाला 10 दिवसाला?
30-35 हजार रुपये खर्च राहते.
शिल्लक राहतात.
हा.
तर मित्रांनो, 10 दिवसाला 30 ते 35 हजार शिल्लक राहतात. याचा अर्थ मंथली जवळजवळ 1 लाख प्लस रुपये शिल्लक राहतात.